awazkasmadecha. 1,14,000 रुपये किमतीचे मोबाईल जप्त करत एका संशयित आरोपीला मालेगाव तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मुंबई आग्रा महामार्गावर चाळीसगाव फाटा इथे एक इसम हा त्याच्या ताब्यात इलेक्ट्रॉनिक मोबाईल बाळगून असल्याची माहिती मिळाली असता मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या पथकानं चाळीसगाव फाटा इथं धाव घेत फैसल इब्राहिम तांबोळी राहणार हिरापुरा मालेगाव यास ताब्यात घेत त्याच्या ताब्यातून एकूण 15 मोबाईल जप्त केले आहेत. या प्रकरणी पोलीस अंमलदार योगेश गुंजाळ यांच्या फिर्यादीवरून मालेगाव तालुका पोलीस स्टेशन इथं गुन्हा नोंद करण्यात आला असून त्यांचा पुढील तपास पोलीस हवालदार अमोल शिंदे करत आहेत. सदरची कामगिरी मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी व सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस उपनिरीक्षक अजिनाथ कोठाळे, पोलीस उपनिरीक्षक अशोक सूर्यवंशी, पोलीस हवालदार प्रकाश बनकर, पोलीस हवालदार अमोल शिंदे, पोलीस हवालदार सचिन भामरे, पोलीस अंमलदार योगेश गुंजाळ, पोलीस अंमलदार संभाजी पिरनाईक यांनी केली आहे.